हाय हॅलो नमस्ते मंडळी, मी आकाश. आज आपण आलो आहोत पवित्र akkalkot नगरीत, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र भूमीत. मंडळी, जिथे भक्ती आहे तिथे स्वामी समर्थ स्वतः आहेत. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत प्रसादाच्या दुकानांपासून मंदिर दर्शनापर्यंतचा प्रवास, स्वामी समर्थ महाराजांचं अद्भुत असं दर्शन, अन्नछत्र म्हणजेच akkalkotचं प्रसिद्ध असं आशीर्वाद स्थळ, बाहेरील स्वामी समर्थांच्या भव्य मूर्तीपर्यंत संपूर्ण यात्रा. जर मंडळी तुम्ही akkalkotला जाण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मंडळी, जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि subscribe जरूर करा. श्री स्वामी समर्थ.
व्याकुळलेल्या जीवाचा प्राण समर्थ, जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ. भिऊ नको आहे पाठी माझे स्वामी समर्थ, एक माया बाप.